भाजपाच्या लोकांना युती नको आहे, पण इकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र युतीचे भरभक्कम प्रयत्न सुरू आहेत.
तुम्ही बघा, शिंदे सेनेने जो प्रस्ताव पहिले निवेदन 50चं दिलं, काल त्यांनी मागणी करताना 25ची केली, त्यांना मिळेल 10 जागा, कारण त्यांनी ताकदच नाही इथे.
काँग्रेसची तर काँग्रेसचं बळ थोडं वाढू शकते यावेळेस.
पाणी जे 24/7 त्यांनी म्हटलं ते 24/7 पाणी दिलेलं नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे, पाईपलाईनचं काम आता ऐन निवडणुकीच्या वेळेला हे केलेलं आहे.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यातील सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुकीचा बिगुल जो आहे तो वाजलेला आहे. राज्यामधील मुंबई पुण्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका जी कोणती असेल ती आहे nagpur mahapalika. राज्याच्या उपराजधानीचं शहर आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडतं आहे, जागा वाटपावरून नेमकं सर्वच पक्षांमध्ये काय हालचाल होते आहे, निवडणुकांचं चित्र साधारणपणे कसं असेल हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागपूर शहरातील वरिष्ठ पत्रकार मंडळी आहेत, आपण त्यांचा परिचय करून देऊया आणि आपल्या या चर्चेला सुरुवात करूया. आपल्यासोबत विकास वैद्य सर आहेत, दैनिक हितवादचे पत्रकार आहेत. आपल्यासोबत अतुल पेटकर आहेत जे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. आपल्यासोबत रवी गजभियेजी आहेत जे दैनिक नवराष्ट्र या वर्तमानपत्राचे आहेत. आपल्यासोबत महेश उपदेव आहेत जे दैनिक सामनाचे या ठिकाणी प्रतिनिधी आहे. आपण सुरू करूया विकास वैद्य सरांपासून. सर, काय सांगाल, राज्यातील सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुकांचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि या ठिकाणी सर्वच राजकीय पक्ष आता जागा वाटपावरून चर्चा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नागपूर महानगरपालिकेचा जर आपण विचार केला तर सध्या काय स्थिती वाटते आपल्याला जागा वाटपावरून?
जागा वाटपावरून असं आहे की नागपुरात आत्ता ज्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये भाजपला ज्या पद्धतीचं एक मोठं यश, ज्याला आपण महायश असं म्हणू, महायश जे मिळालेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका निवडणुका होतात आहे. आणि जर आपण 2017चा जर आकडा बघितला तर 2017मध्ये भाजपला जवळजवळ 108 जागा मिळाल्या होत्या, 151पैकी 29 जागा काँग्रेसच्या होत्या आणि बसपाने चांगली मुसंडी मारली होती, बसपाला जवळजवळ 10 जागा मिळाल्या होत्या, एक आभा पांडे म्हणून इंडिपेंडंट आल्या होत्या. तर आता एक आपल्याला बघावं लागेल की त्यावेळेस 2014चं सरकार भाजपचं होतं आणि त्यावेळेस 2017मध्ये त्या भाजपच्या सरकारच्या छायेमध्ये निवडणुका झाल्या होत्या. जवळपास तीच परिस्थिती आता 2025मध्ये येते. 2024मध्ये एक मोठं दैदिप्यमान यश विधानसभेमध्ये भाजपाला मिळालेलं आहे. आज भाजपाचे 4 आमदार या नागपूरमध्ये आहे. त्याच्यामुळे एक जो भाग असा बोलला जात आहे की इथे भाजपामध्ये अजून एक चांगला भाग आपल्याला जाणून घेता येईल की दयाशंकर तिवारी यांच्याकडे अगदी आत्ता 3, 4, 5 महिन्यांपूर्वी अध्यक्षपद भाजपने दिले, ते फार ठरवून दिलेलं आहे. कारण दयाशंकर तिवारी हे महापालिकेच्या राजकारणामधले एक मुरब्बी राजकारणी असं मानलं जातं. त्याच्यामुळे सीट वाटप असेल, बाकीचं असेल, उमेदवारांना कोणत्या उमेदवारांना उभं करायचं याचा अभ्यास असेल. कारण आपण एक बघाल की भाजप हा एक मोठा पक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे जी गर्दी आहे जवळपास आता कोणी म्हणतात 3000, कोणी म्हणतात 5000 लोक इच्छुक आहे, तर ती गर्दी कशी थोपवायची. फक्त आपण जे युतीचं जे म्हटलं ते युतीच्या संदर्भात असं आहे की स्वतः भाजपाच्या नेत्यांना म्हणजे जे लोक निवडणूक लढवतात आहे किंवा जेव्हा कार्यकर्ते आहे त्यांना कोणाशी युती नको आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याकडेच इच्छुकांची एवढी संख्या आहे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या त्या प्रभागामध्ये काम केलं असल्यामुळे तिथे युती नको. मात्र इथे काँग्रेसला युती ही अपरिहार्य आहे. काँग्रेसला या त्यांचे जे घटक पक्ष आहे, शरद पवारांचा पक्ष आहे, त्यांना एक फक्त ॲडव्हान्टेज असा आहे की जसं शरद पवारांचा जो एकमात्र नगरसेवक आहे दुनेश्वर पेठे, तो शरद पवार गटामध्ये, त्या महाविकास आघाडीमध्ये आहे. किंवा शिवसेनेमध्ये जे 2 नगरसेवक मागच्या वेळेला निवडून आले होते ते दोन्ही नगरसेवक हे उबाठामध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांना जी मागच्या सीटची त्यांची पार्श्वभूमी बघता याच्या आधी 2012मध्ये जेव्हा झालं तर तेव्हा NCPच्या जवळजवळ 7 लोक निवडून आले होते त्यांचे, त्यावेळेस युती होती. त्याच्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की आपण ही युती केली पाहिजे. तर हा असा दोन्हीकडला जो भाग आहे की भाजपामध्ये एकीकडे भाजपाच्या लोकांना युती नको आहे, पण इकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र युतीचे भरभक्कम प्रयत्न सुरू आहेत. तर भाजप पण आत्ता या क्षणी जे मी मगाशी म्हटलं की भाजपाला एक मोठं ॲडव्हान्टेज एक तर सत्तेचं आहे आणि मी जी आधीची परिस्थिती रिपीट होते आहे, नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांचे जे निकाल त्यांच्या बाजूने लागले आहे तो एक भाग आहे. आणि मला असं वाटतं की या मागच्या काही वर्षामध्ये एक थोडंसं भाजपाला एक तंत्र उमगलेलं आहे की आपण कशा पद्धतीने निवडणुका लढल्या पाहिजेत. असं म्हणतात की ते दिवस रात्र निवडणुकांचं प्लॅनिंग आणि निवडणुकांचा विचार की त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता हा तयार असतो. असं आपण म्हणतो की क्रिकेटमध्ये म्हणतो की एक टीम जशी खेळते आहे तर दुसरी टीम, तिसरी टीम तयार आहे. तर भाजपाकडे हा जो आहे की हा कार्यकर्ता नाराज झाला तर दुसरा लगेच तिथे त्या ठिकाणी आहे. आणि त्यांनी यावेळेला जे क्रायटेरियाज ठरवले होते की कोण किती कनेक्टमध्ये आहे, कोणी नगरसेवक नसताना देखील किती काम त्यांनी त्या आपल्या भागामध्ये केलेलं आहे, त्याचा लोकांशी संबंध कसा आलेला आहे किंवा लोकं त्याच्याकडे कशा पद्धतीने बघतात, याचा एक सर्व्हे हा भाजपाने अंतर्गत सर्व्हे केला आणि त्यांनी हे कार्यकर्त्यांपर्यंत देखील ती भूमिका पोहोचवली की जर उद्या आम्हाला कोणाची तिकीट कापण्याची वेळ आली तर ती आम्ही हे जे क्रायटेरिया आम्ही ठरवले, आमचा जो सर्वे आहे, आमच्या सर्वेच्या मध्ये जर तुम्ही आलात तर आम्ही तुम्हाला तिकीट देऊ. तर मला वाटतं ही भूमिका स्पष्ट केल्यामुळे तो जो एक जे बाहेर पडण्याचं कोणाचं जे त्याला जे रोखण्याचे जे उपाय आहे ते देखील भाजपाने करून ठेवले.
नक्कीच यांनी असं सांगितलं. आपण काय सांगाल? खरं तर कालच उद्योगमंत्री आणि एकनाथ शिंदे गटाचे नेते उदय सामंत नागपुरात येऊन गेले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भाजप कार्यालयात सुद्धा बावनकुळेंची भेट घेतली. भाजपची आणि शिवसेनेच्या शिंदेची युती होणार आहे नागपूरसह अन्य 3 म्हणजे नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर या ठिकाणी.
अकोला. हा,
आपण नागपूर महानगरपालिकेबद्दल बोलतोय. नागपूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना कुठेतरी बॅकफूटवर आली असल्याचं आपल्याला वाटतंय का? कारण की जो 50 जागांचा प्रस्ताव शिवसेनेने दिला होता, भाजपने तो अमान्य केला आणि आता त्यामध्ये आतल्या गोटामध्ये काय घडतंय आणि तुम्हाला काय वाटतंय या संपूर्ण जागा वाटपाच्या वाटाघाटीवर?
एक गोष्ट स्पष्ट आहे की आपण 2017चं बघितलं तर ते 108 तर आले म्हणजे ते निर्विवाद आहे. पण 2017मध्ये भाजपा 24 जागांवर दुसऱ्या क्रमांकावर आहे, काँग्रेस 94 जागावर होती, बसपा 12, शिंदे म्हणजे तेव्हाची एकीकृत शिवसेना 5 आणि अजित पवार तेव्हाची राष्ट्रवादी 4. तर तेव्हा जागा वाटपाचा फॉर्म्युला क्लिअर आहे की भाजपा आता 125 जागा लढवणार आहे इथे. आणि जसं विकास म्हणाला की कोणत्याही कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण स्वतंत्र लढलं पाहिजे, पण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची इच्छा आहे व्यक्तिगत की इथे युती झाली पाहिजे, कारण शिंदे सेना नैसर्गिक आहे. तर इथे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युती होणार नाही, शिंदे सेनेसोबत होईल. तुम्ही बघा, शिंदे सेनेने जो प्रस्ताव पहिले निवेदन 50चं दिलं, काल त्यांनी मागणी करताना 25ची केली, त्यांना मिळेल 10 जागा, कारण त्यांची ताकदच नाही आहे इथे. तर त्याच्यामुळे भाजपा जे देईल त्यावर ते समाधान मानतील, त्यांची मानसिक तयारी झालेली आहे. त्याच्यामुळे किमान भाजपा इथे 135 वगैरे अशा जागा लढतील, भाजपा विजयी आणि भाजपाला सध्या तरी कुठलं काही समस्याच नाही आहे इथे. थोडासा राहिला प्रश्न, देवेंद्र फडणवीसांनी 3 सर्वे केले, गडकरींनी 1 सर्वे केला. त्या सर्वेमध्ये जे आलं वास्तव त्याच्यानुसार तिकीट मिळणार आहे. आणि त्यांनी हे क्लिअर केलं की बा तिकीट एकालाच मिळेल, त्याच्यामुळे कोणी ना कोणी दुःखी होईल, तर त्याला आपण त्याला सांभाळण्याचं देखील एक मॅनेजमेंट, ज्याला आपण निचरा म्हणतो भावनेचा, तो देखील त्यांनी व्यवस्थित ते मॅनेजमेंट केलेला आहे. बाकी म्हणजे मग बाकी बहुजन समाज पक्ष असेल किंवा रिपब्लिकन, तर रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्वच नाही इथे. ते 2007मध्ये जेव्हा खैरलांजी हत्याकांड झालं होतं तेव्हा सर्व मिळून म्हणजे तेव्हा जे एकीकृत झाले होते तेव्हा त्यांचे 9 नगरसेवक आले आणि त्याचे 2 समर्थित होते, एक प्रणव आपले हे परिणय फुके, दुसरे डॉक्टर मिलिंद माने, ते दोघंही आता भाजपात आहे. आणि रिपब्लिकन पक्षाची एवढी शकलं झाली की ते आता मोजता येत नाही. त्याच्यामुळे रिपब्लिकन कुठलाही पक्ष इथे राहिला नाही, बसपासुद्धा नाही. त्याच्यामुळे इथे भाजपला मोकळं राहणार आहे, फक्त त्यांना थोडंसं कार्यकर्त्यांना सांभाळून घेणे एवढंच एक काम आहे, बाकी काही नाही.
आपण बघितलं नक्कीच जसं की भारतीय जनता पक्षामध्ये एकेका जागांवर 5-5 इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. आपण अनेक वर्षापासून महानगरपालिका कव्हर करताय. या निवडणुकीमध्ये कसं चित्र असेल असं आपल्याला वाटतंय आणि मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची सुद्धा शक्यता विशेष करून भारतीय जनता पक्षामध्ये नाकारता येत नाही.
नाही, <clears throat> भाजपमध्ये बंडखोरीची लक्षणं फार कमी आहे. मला असं वाटतं की भाजप कसं शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यामुळे ते जे बंडखोरी केली तर त्यांना ते उमेदवार बसवतील त्यांना. पण मला एकंदरीत चित्र वाटतं, गेल्या वेळेचं चित्र जर आपण बघितलं तर 108 भाजप होती, 29 काँग्रेस होती आणि बसपा 10 होती. यावेळेस मला माझा आकलन असं आहे की साधारणतः 100च्या आतमध्ये भाजप येईल यावेळेस, कारण की बाकी पक्षांचे पण बऱ्यापैकी बळ वाढलेलं आहे. आणि युती कशी होते, उमेदवार कसे देते, कारण की गेल्या वेळी टर्मचे जे नगरसेवक होते, नगरसेविका काही विशेषतः नगरसेविका भाजपच्या त्या निष्क्रिय राहिलेल्या आहेत. त्यांनी प्रभागांमध्ये काम केलं नाही. अनेक नगरसेविका असं काही त्यांना ओळखतही नाही प्रभागातले मतदार. त्यामुळे त्या पक्षातले 4 नगरसेवकापैकी एक नगरसेवक जो असतो तो जो क्षमतावान बळकट असतो तो सगळ्यांना घेऊन चालतो आणि त्याच्या नावाने तो प्रभाग चालतो. त्यामुळे मला वाटतं की भाजप पण यावेळेस तिकीट देताना थोडं विचार करेल की जे निष्क्रिय नगरसेवक आहेत त्यांना मागे सारून नवीन चेहरे देतील, कारण की कार्यकर्त्यांची फळी फार मोठी आहे. गेल्या 2 टर्म, गेल्या 10 टर्मपासून दीड दशकापासून भाजप सत्तेत आहे, त्यामुळे फळी तयार होत आहे. आणि या एक सूर आलेला आहे भाजपमध्ये की ज्यांच्या 2 टर्म झालेला आहे, 3 टर्म झाले अशा उमेदवारांना देऊ नये आणि कुटुंबात तर देऊनच नाही, उमेदवारी देऊ नये. त्यामुळे मला वाटते की त्या पद्धतीने भाजप उमेदवार देईल. पण माझा आकलन असं की यावेळेस किमान 100च्या खाली येईल असं मला वाटते.
भाजप
राहिली गोष्ट काँग्रेसची, तर काँग्रेसचं बळ थोडं वाढू शकते यावेळेस, पण त्यांना त्या पद्धतीनं उमेदवार द्यावा लागेल आणि त्या पद्धतीनं युती करावं लागेल. उदाहरणार्थ ठाकरे गटाशी युती करावं लागेल आणि ते महाविकास आघाडी असल्यामुळे बसपचं बळ जे आहे ते संतुलित बळ आहे. त्यांचे साधारणतः 10, 9 असे असे असतात आणि त्या प्रभागामध्ये त्यांचे कॅडर मत आहे, त्यामुळे ते उत्तर नागपूर आणि दक्षिण नागपूरचा काही भाग त्यामध्ये ते बऱ्यापैकी मतं घेतील. ते साधारणतः त्यांचे आकडा कमी जास्त होईल. रिपाईचं मला असं वाटतं की रिपाईंचे गट शकले पडले असल्यामुळे रिपाईची ताकद नाही, पण रिपाई कशा पद्धतीने लढते, कारण की चर्चा आता सध्या सुरू आहे काही गटांच्या एकत्र, जर त्यांनी जोर लावला तर उत्तर नागपुरामध्ये 1-2 जागा त्यांच्या निघू शकतात रिपाईच्या एकीकृत लढले तर. मग शिंदे सेनाची ताकद नाही, एकीकृत असताना त्यांचे जे बळ होतं ते आता वेगळं गेल्यानंतर एकही नगरसेवक त्यांच्यासोबत नाही. ठाकरे गटाचे 2 जे आहे ते कायम आहे, त्यांच्या स्वबळावर जिंकून येतात, त्यामुळे ठाकरेंच्या पण बऱ्यापैकी त्या भागामध्ये प्रभाग 28 क्रमांक जे आपण म्हणतो दक्षिण आणि पूर्वच्या सीमेवर आहे प्रभाग, तो त्या प्रभागामध्ये त्यांच्या बऱ्यापैकी बळ आहे.
ते तिकडे जिंकून येतील. पण बळ गेल्या वेळच्या तुलनेत जी संख्या आहे, आकडेवारी आहे नगरसेवकांची, ते कमी जास्त होईल. भाजप मोठा पक्ष राहील नक्की.
नक्कीच भाजप मोठा पक्ष राहण्याची शक्यता आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल? साधारण 38 प्रभाग आहेत, 151 जागांची महानगरपालिका आहे. साधारण चित्र कसं असेल, कारण जागा वाटप अजूनही सुरू आहे, म्हणजे पूर्ण झालेलं नाही आणि निवडणुकीचं नामांकन अर्ज दाखल करण्याचा 30 डिसेंबर हा शेवटची तारीख आहे. थोडक्यात काय सांगाल?
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कारण की 9 वर्षानंतर महापालिका निवडणूक होत आहे, त्यामुळे त्यांना मैदानात उतरायला उत्सुक आहे. आता पार्टीचे नेते कोणाला उमेदवारी देतात त्यावर पुढचं गणित अवलंबून राहणार. जसं शिवसेनेचं म्हटलं तरी काँग्रेस आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची युती झाली तर आता 2 नगरसेवक आहेत, त्याचे 5 होऊ शकतात अशी शक्यता.
आपण नक्कीच बघितलं. एक थोडक्यात घेऊ एक शेवटचा प्रश्न. साधारण कुठले असे मुद्दे असतील जे सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीला समोर ठेवून निवडणुकीसाठी घेतील पुढे, काय वाटतं?
नाही, स्थानिक मुद्दे जसं रवीनी सांगितलं की लोकांचा कनेक्ट जो आहे, जे नगरसेवक कनेक्टमध्ये नाही, जसं आपल्याकडे पार्किंगचा इश्यू आहे, एन्क्रोचमेंट आहे, नंतर ट्रॅफिक कंजेशन, कारण मोठे मोठे कन्स्ट्रक्शन वर्क सुरू असल्यामुळे ट्रॅफिक कंजेशन आहे. तर हे जे इश्यू आहे, पाणी जे 24/7 त्यांनी म्हटलं ते 24/7 पाणी दिलेलं नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे, पाईपलाईनचं काम आता ऐन निवडणुकीच्या वेळेला हे केलेलं आहे. आता ते पुढच्या याच्यासाठी चांगलं असलं तरी लोकांना प्रचंड त्याचा त्रास होतो आहे, लोकं इंज्युअर होतात, पडतात, हे होतात. तर लाईट कुठल्या ठिकाणी लाईट नाही आहे अनेक रस्त्यांवर, झाडं कापली जात आहे. तर मला वाटतं हे जे इश्यू आहे की जे अगदी गल्लीबोळ आहे, जसं गार्बेजचा इश्यू आहे, गार्बेज मोठ्या प्रमाणात कचरा न उचलणाऱ्या गाड्या आहेत ते वगैरे, हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला त्रासदायक ठरू शकतात.
नक्कीच आपण बघितलं, नागपुरातील वरिष्ठ पत्रकार होते ज्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे, ज्यांचं म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये जागा वाटप कसं असेल, साधारणपणे निवडणुकीचं चित्र कसं असेल, कोणते असे मुद्दे असतील जे मुद्दे घेऊन सर्वच राजकीय पक्ष या निवडणुकांना समोर जाणार आहे. त्यामुळे 15 जानेवारी रोजी मतदान होऊन 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे आणि निकाल समोर येणार आहे. त्यामध्ये राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये कोण बाजी मारतं महापालिका निवडणुकीमध्ये हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.